नागपूर कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील भंडारा तालुक्यातील पलाडी फाटा येथे रोड क्रॉसिंगची सोय नसल्यामुळे अपघात वाढत आहेत. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले असून तातडीने उपाययोजना न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या फाट्यावर सुमारे वीस ते पंचवीस गावांचे लोक दररोज ये जा करतात. याशिवाय येथे medical college, R T O कार्यालय आणि शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांसह मोठ्या प्रमाणात लोकांची वर्दळ असते. मात्र रोड क्रॉसिंगची कोणतीही व्यवस्था नस नसल्याने लोकांना नागपूर भंडारा दिशेने जाण्यासाठी सुमारे एक किलोमीटर विरुद्ध दिशेने प्रवास करावा लागतो. यामुळे अनेक अपघात झाले असून अनेकांनी आपले प्राण गमावले आहेत. भविष्यातही अशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या धोकादायक परिस्थितीसाठी प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करीत प्रहार जनशक्ती पक्षाने दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दरम्यान अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाला निवेदन पाठविले आहे. या निवेदनात तातडीने रोड क्रॉसिंगची सोय करण्याची मागणी करण्यात आली आहे. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी यावर लवकरच उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. जर प्रशासनाने यावर वेळेत पाऊल उचलले नाही तर परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन मोठे जनआंदोलन उभे करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांनी दिला आहे. या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस प्रशासनच जबाबदार राहील असे निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज माननीय जिल्हाधिकारी महोदयाच्या वतीने आम्ही राष्ट्रीय महामार्ग जे नागपूर कोलकाता ज्यांनी राष्ट्रीय महामार्ग बनवलेला आहे त्यांना आम्ही निवेदन पाठविलेलं आहे. ते यासाठी की त्या ठिकाणी पलाडी फाटा, या पलाडी फाट्यावरती गेली प दहा पंधरा वीस पंचवीस गावांचं येणं जाणं आहे, परंतु त्या ठिकाणी जी काही रोड क्रॉसिंगला रोड क्रॉसिंगसाठी उपाययोजना करून द्यायला पाहिजे होती, त्या ठिकाणी एखादी बोगदा तयार करून द्यायला पाहिजे होता, तो न करता त्या ठिकाणी रहदारी सुरू झाली, राष्ट्रीय महामार्ग सुरू झाला, परंतु त्या भागातून येणारे जे काही विद्यार्थी असतील, त्या भागातून येणारे जे काही भंडाऱ्याच्या बाजूला नागपूरच्या दिशेने येणारी जी काही त्या भागातील लोक आहेत त्यांना विरुद्ध दिशेने म्हणजे रॉंग साईडने येणं जाणं करावं लागते. त्यामुळे त्या ठिकाणी अपघात होतात. अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. भविष्यातही अपघात होणार आहे. त्या भागामध्ये आर टी ओ ऑफिस सुद्धा स्थापन झालं, त्या भागामध्ये मेडिकल कॉलेज सुद्धा स्थापन झालेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी येणारी जी काही रहदारी आहे आणि त्या रोड क्रॉसिंग नसल्यामुळे विरुद्ध दिशेने येणं जाणं करावं लागणार आहे. त्यामुळे अनेक अपघात त्या ठिकाणी होणार आहेत. मग त्या अपघाताला जबाबदार कोण? म्हणून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं की जर का आपण ताबडतोब त्या ठिकाणी उपाययोजना रोड क्रॉसिंगसाठी केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या भागातल्या सर्व जनतेला सोबत घेऊन एक मोठं जनआंदोलन त्या ठिकाणी उभं करणार आहोत. धन्यवाद.